नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आपण आहोत महागाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. इथे उत्कृष्ट पद्धतीने शेती केलेली आहे. हळदीमध्ये पेरूचं आंतरपीक घेऊन सेंद्रियकडे वाटचाल करणारे शेतकरी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तर त्यांची शेती कशी आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर.
माझं नाव कैलास शंकरराव जोगदंड, राहणार महागाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बाबा, तुमचं नाव सांगा.
शंकर सखाराम जोगदंड, राहणार महागाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तर तुम्ही किती वर्षांपासून शेती करता?
मी 2-3 वर्ष झालं सेंद्रिय शेती करतो.
कशी सुरुवात केली तुम्ही?
सुरुवातीला हेच की रासायनिक खर्च जास्त वाढत जाऊ लागला आणि माझ्यापाशी गाई असल्यामुळं मी शेणखत टाकून हळूहळू हळूहळू एकूण एकाचं बघून सुभाष पालेकरचं ऐकलं किंवा ते बनशी गोशाळेचं ऐकलं आणि याचं बघून मी इकडं वाटचाल सुरू केली. 3 वर्षे झाली.
तर तुम्हाला आता शेती किती आहे एकूण?
मला जमीन जास्त नाही, 3च एकर जमीन आहे आणि बागायती क्षेत्रफळ.
ओके. मग तुमच्याकडे कोणकोणती पिके आहेत?
हळद आहे, कापूस आहे, गहू आहे, ज्वारी असती, सोयाबीन असती आणि खायापुरतं सर्व डाळी वगैरे सर्व करतो.
मग आता आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत त्याचं नियोजन कसं केलंय? म्हणजे हळदीमध्ये पेरू आंतरपीक घ्यावं ही कशी कल्पना सुचली?
नाही नाही, पेरू अगोदरच लावला होता गेल्या वर्षी.
अच्छा, म्हणजे पेरूमध्ये हळद केली.
नंतर हा नंतर हळद टाकली. का तर ते असं रान भान राहील, त्याच्यामुळं सेंद्रिय शेती तर करायची आपल्याला आणि मग पेरू बी सेंद्रिय आहे आपला आणि त्याच्यासोबत हळद बी. म्हणजे या रानाला 3 वर्ष झालं रासायनिक खताचं दानाही माहीत नाही याला.
अरे वा.
गोकर्पा अमृत आणि जीवामृत टाकतो आणि हे टाकून लिंबोळी अर्क केलेलं आहे, स्वतः घरीच बनवलेलं आहे आणि ते टाकून सगळं मी फवारणी आहे करतो याच्यात.
हळद कुठल्या जातीची?
हळद सेलमच जातीची.
आणि लागवड कधी केली?
जूनमध्ये केलेली आहे लागवड.
आणि त्याच्यानंतर कसं नियोजन केले खताचं, पाण्याचं, थोडक्यात सांगा.
खत म्हणजे तर याला नाहीच, कारण सुरुवातीलाच अगोदर शेणखत टाकलं होतं आणि सुभाष पालेकरच्या याच्यातून जे हे करतात ते अगोदरच मी ते शेणखत टाकून त्याच्यावर ते हा, घनजीवामृत तयार करून अगोदरच टाकलेलं आहे याला आणि त्याच्यानंतर हळद लावलेली आहे.
घनजीवामृत?
त्याच्यानंतर मग मी ड्रिचिंग केलेली आहेत लिंबोळी अर्काच्या आणि बाकी गोमूत्र आणि शेण हे कालून ते टाकीत असतो.
बाकी? स्लरी?
हो, स्लरी करून टाकीत असतो.
प्रत्येक. आता ह्या पेरूचं उत्पन्न कसं असतं? म्हणजे पेरूचं किती बाय कितीवर लावलंय तुम्ही?
पेरू 10 बाय 12 बाय 6वर लावलेलं आहे. आणि पेरूचं उत्पन्न चांगलं आहे, पण थोडं मै थोडी हलगर्जी झाल्यामुळं, कारण पेरूचं लागले पेरू पण त्याची छाटणी न केल्यामुळं ते लवंडून पडायले झाड.
व्हरायटी कुठली?
पिंक तायवान जातीची व्हरायटी आहे.
उत्पन्न किती वर्षांनी सुरू होतं कसं?
6 महिन्यानंतर उत्पन्न सुरू होतं, पण सुरुवातीचे फळं तोडून टाकावं लागतात, दुसऱ्या वर्षी बाहेर घेता येते.
अच्छा. तरी एकरी जर आता आपण ह्याप्रमाणे लागवड केली तर एकरी उत्पन्न किती मिळतं?
एकरी उत्पन्न तसं धरलं तर लाख रुपये बी होऊ शकते, 2 लाख रुपये होऊ शकते, कारण सर्व मार्केटच्या भावावरती अवलंबून आहे.
भावावरती डिपेंड.
पण
तुम्हाला काय रेट भेटलाय आतापर्यंत?
मी सध्या 20 रुपयापासून ते 40 रुपयापर्यंत, कारण मी थोडं आमच्या इथं थोडं रोडवर स्टॉप आहे, तिथं मार्केटला मी बसायलो आणि तिथं मी विक्री करायलो.
हा. हा. अच्छा. तर तुम्ही आता बोललात की तुम्ही गहू लावलेला आहे तुमच्या शेतामध्ये, तर तो कोणत्या व्हरायटीचा आहे?
बन्सी गहू आहे आणि एक सागरचा आहे, ते दोन्ही मिळून मी यावर्षी बन्सी गहू आणलेला आहे आणि सागरचा आहे, दोन्हीचं मिळून पेरलेलं आहे मी पूर्ण सेंद्रिय शेतीवरच.
हा. हम्म. अच्छा. हम्म हम्म. अच्छा. आणि अजून कोणकोणती पिकं आहेत?
कापूस आहे, कापसाला मी लिंबोळी अर्कच फवारतो आणि शेण हे टाकून घनजीवामृत टाकून अगोदर त्याच्यावरच लावगण केलेली आहे.
हा. हा.
आणि कापसाला मी काय फवारण्या करीत नाही, सुरुवातीला मोहा पडतो पण ते हळूहळू नंतर कालांतरानं त्याच्यावर मुंगळे जाऊन प्रत्येक झाडावर मुंगळे जाऊन ती मोहा खाल्या जाते.
हा.
फक्त संयम हे ठेवावं लागतं याच्यामध्ये.
त्याच्यामुळे हा, नैसर्गिक पद्धतीने कीड नियंत्रण होत आहे, चांगली गोष्ट आहे.
<laughs> होतंय, कारण निसर्गानं रोग बी दिलाय आणि त्याच्यावर प्रतिकारशक्ती दोन्ही बी दिले, कारण मित्र किडे बी दिलेत आणि शत्रू दोन्ही दिले.
शत्रुकीड पण. मग तुम्हाला आता तुम्ही सेंद्रियकडे वाटचाल केलेली आहे, काही शेती संपूर्ण सेंद्रिय आहे, मग काय अडचणी येत आहेत सेंद्रिय शेती करण्याकडे?
याच्यात मेन महत्वाचं म्हणजे मार्केट सगळ्यात मोठं, कारण मै आता इच्छा खूप आहे, मला मार्केट नाही आणि मै कुठंतरी तिथं नाराजगी व्यक्त होती, कारण जेवढं रासायनिक खर्च कमी करून जर उत्पन्न घेतलं तर उत्पन्न कमीच होत असते थोडं सेंद्रिय शेतीमध्ये, आणि ते उत्पन्न आहे ते एकूण तिकून याला मार्केट नाही.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
एवढंच विनंती आहे सर्वांना की मार्केट याचा असावं, कारण कोणाला आजकाल चांगलं खाण्याची सवय नाही, मार्केटमध्ये विषारी जास्त असल्यामुळं त्याचे रेट बी कमी आहेत, त्याच्यामुळं याला कोणी भाव देईना झाले आणि भाव दिला तर जास्तीत जास्त शेतकरी याच्याकडं वळतील एवढीच अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
आणि शासनाने बी थोडं याच्याकडं लक्ष द्यावं, मार्केट एक स्थापित करावं अशी इच्छा आहे.
हम्म. आणि रासायनिक आणि सेंद्रियमध्ये काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे आज बघायचं जर झालं तर आज एक पोतं टाकलं तर उद्या पुढच्या वर्षी दोन पोते, तीन पोते असं वाढीत वाढीत खर्च वाढायला. आज रासायनिक खताचे भाव गगनाला भिडलेत आणि सगळा खर्च जर टोटल जर धरलं जर तर काही उरणं शेतीमध्ये. आखरीला जर टोटल लावलं तर झिरो बजेटच राहिला, कारण सगळा खर्च जर टोटल काढलं तर काहीच उरणं पदरामध्ये. त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये आपल्या घरच्याच घरी तयार करून आपण जर उत्पन्न जरी कमी झालं तरी बी आपल्याला शेती ही परवडते.
मग तुम्ही बोललात की जीवामृत वगैरे तयार करता, तर त्यासाठी तुमच्याकडे गायी आहेत का?
हो, गायी आहेत ना माझ्याकडे.
किती आहेत?
5 गायी आहेत माझ्याकडे.
देशी?
हो, देशीच गायी आहेत.
मग त्याचं शेण गोमूत्र?
हो, त्याचं शेण गोमूत्र घरच्या घरीच आहे आणि एक दूध निघालं तर त्याचंही बी सुद्धा मार्केटला नेऊन विकायचं, जेवढं दूध निघालं तेवढं.
दूध डेअरीला जाते ना.
हा.
आणि त्याच्यातूनही 2 रुपये भेटतात.
बरोबर.
आणि आपल्या शेतात जे तणकट आहे ते तणनाशक मारण्यापेक्षा याच्यापेक्षा तेच निंदून आपल्या जे जनावराला टाकायचं आणि ते जनावरे बी जगतात आणि आपली शेती बी सुरक्षित राहते रासायनिक.
ठीक. खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली त्याबद्दल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.